तर ठाकरे बंधूंच्या विजयी मोर्चावर परिणय फुके यांनी कविता सादर केली आहे. विधान परिषदेत त्यांनी ही कविता सादर केली. तर उद्या ठाकरे बंधूंचा हा विजयी मेळावा होणार आहे. या विजयी मेळाव्यासाठी दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र येणार आहे, त्यामुळे सगळ्या राज्याचं या मेळाव्याकडे लक्ष लागलेलं आहे. आता उद्या ह्या मेळाव्याचं कशा पद्धतीनं आयोजन केलेलं असेल, त्याचबरोबर ठाकरे बंधू नेमकं महाराष्ट्राला काय संबोधित करणार, त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधू काही महत्त्वाची घोषणा करणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे विजयी मेळाव्यासाठी दोघे भाऊ एकत्र येणार आहेत. तर उद्या दोन्ही ठाकरे एका मंचावर दिसणारे. विजयी मेळाव्यासाठी हे दोन्ही नेते एकत्र येणार आहेत. दोन्ही नेते एकत्र आल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर परिणाम होईल का, दोन्ही नेते उद्या युतीची हाक देऊ शकतात का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याच संदर्भात उपसभापती आणि शिंदेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज डाळकर यांनी.
आपल्यासोबत उपसभापती नीलम गोऱ्हे आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलूया. ताई, आपण शिवसेनेच्या जुन्या नेत्या आहेत, जेव्हा बाळ बाळासाहेब ठाकरे होते त्यापासूनचे आपण नेते आहेत. आता दोन्ही ठाकरे हे उद्या एकत्र येणार आहेत भरपूर वर्षानंतर, काय वाटतं?
मराठी भाषेच्यासाठी जे जे एकत्र येतील आणि काम करतील ते चांगलंच आहे आणि हे वस्तुस्थितीला धरून काम झालं पाहिजे असं मला वाटतं. मराठी माणसाच्या विकासासाठी कुठलंही राजकारण मध्ये न येऊ देता सन्माननीय देवेंद्र फडणवीस, सन्माननीय एकनाथ शिंदे, सन्माननीय अजित पवार यांच्यासाठी सहकार्याने ते काम करणार असतील तर मराठी माणसाच्या भल्यासाठीच शासन महायुतीचं बांधील आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये काय आमची भूमिका आहे ती वारंवार सरकारने स्पष्ट केलेली आहे.
पण जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना दिली होती तेव्हा राज ठाकरे हे वेगळे झालेले होते, पण त्यानंतर हे दोघे कुठे एकत्र असे दिसले नाही. पण हा एक मराठीचा मुद्द्यावरून दोघे एकत्र येतात, काय वाटतं?
ते दोघंही फार मोठे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्या त्यांनी काय करावं याच्यावरती एक सैनिक सांगू शकत नाही काही. मी एवढंच सांगू शकते की महायुतीच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेचं जे सर्व काम मुख्यमंत्री म्हणून सुद्धा एकनाथ शिंदे.